ओके, चला मग आपल्याला काय करायचं आता या ठिकाणी टेन्स बघतोय आपण. मागील अ, दोन पिरियड झालेत आपले. काळाचे प्रकार किती? चार प्रकार आहे. ओके, व्हेरी गुड, छान सांगितले. काळाचे प्रकार चार आहे, त्यातले आपण अ, दोन बघितलेले आहेत. ते काळाचे चार प्रकार कोणकोणते आहेत मग? साधा काळ, अ, चालू काळ, नंतर पूर्ण काळ आणि चालू पूर्ण चालू काळ. ओके, त्यातला आपण साधा काळ आहे, तर साध्या काळातला आपण मागच्या दोन तासामध्ये मला असं वाटतं बघितलंय साधा वर्तमान, साधा भूत, तर साधा भविष्य हा आपल्याला आज आता या ठिकाणी बघायचा आहे. ठीक आहे, मग साधा भविष्य काळाचं या ठिकाणी फॉर्म्स म्हणजे सूत्र या ठिकाणी ठेवलेलं आहे. हे सूत्र एकदा आपण समजून घेतलं की ज्या वेळेला मी तुम्हाला इकडचं काय विचारतोय की हे काय आहे, हे काय आहे, उई काय, ही काय, शी काय, ते काय आहे, किंवा मग या ठिकाणी उई काय आहे, लेटर काय आहे, मँगो काय आहे, किंवा हे काय आहे, यानुसार सांगितलं गेलं पाहिजे की what is they, काय आहे ते. It is a subject, it is a verb or it is a subject. What is this, काय आहे ते आपलं सांगता आलं पाहिजे. त्यामुळे हे समजून घ्या. ठीक आहे, सूत्र काय सांगितलं या ठिकाणी? सब्जेक्ट प्लस शाल किंवा विल घ्यायचं असतं. कशामध्ये? चालू भविष्य काळ, साधा चालू भविष्य काळ. ठीक आहे, काय simple future tense, साधा भविष्य काळ. मग हे शाल किंवा विल घेतात आणि व्ही वन प्लस ओ म्हणजे ऑब्जेक्ट. हे याचं सूत्र आहे, हे सूत्र पाठात ठेवायचं. मग एस म्हणजे काय? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, जो क्रिया करतो तो कर्ता. ठीक आहे, पुन्हा व्ही म्हणजे वर्ब, वर्ब म्हणजेच काय? क्रियापद. ठीक आहे, व्ही म्हणजे क्रियापद. आपण इथे व्ही वन घेतलंय, मग व्ही वन म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप आहे ना. पहिलं रूप म्हणलं म्हणजे तुम्हाला उदाहरण घ्यायचं झालं तर उदाहरण वारंवार एक घेत असतो आपण. गो, गोचं दुसरं रूप वेंट आहे ना, तिसरं रूप gone, G O N E gone. Okay, म्हणजे हे फर्स्ट फॉर्म, हा सेकंड फॉर्म आणि हा third form. Okay, first form, second form, third form. हे पहिलं रूप, दुसरं रूप आणि हे तिसरं रूप. ओके, त्याच्यानंतर मग आपल्या इथे दिलं सूत्रात सांगितलं व्ही वन म्हणजे पहिलं रूप घ्यायचंय. त्यानंतर ओ ओ म्हणजे काय? Object, O B J C T, object म्हणजे कर्म, कर्म म्हणजेच काम, काम. ओके, त्याच्यानंतर या जो काही आपला साधा भविष्यकाळ आहे त्यात शाल आणि विल हे जे काही सहाय्यकारी जे क्रियापद आहे, हे जे काही आहे ते आपल्या या ठिकाणी वापरायचं आहे. मग या ठिकाणी काही वाक्य आपण घेतलेले, त्या वाक्याचं आपण निरीक्षण करणार आणि त्यानुसार आपल्याला सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट कसं वापरलंय याच्यावरून कळलं आणि नेमकं हे असं वाक्य आलं, हे असं वाक्य दिसलं की असं वाक्य दिसल्यानंतर समजून घ्यायचं ते वाक्य कोणत्या काळातलं आहे, साधा भविष्य काळातील वाक्य असं आपल्याला आपण समजून चालायचं. ओके, तर मागचे दोन्ही जे तास झाले आपले त्यातलं हे एकानंतर एक खाली ठेवत चालत जा.
आता आपलं साधं काळात झालं, त्याच्यानंतर आपण पुन्हा डबल चालू घेऊ, त्याच्यानंतर अं, पूर्ण घेऊ, नंतर पूर्ण चालू काळ घेऊ. ओके, पूर्ण घ्यायचंच आहे आपल्याला, लक्ष द्या. ओके, चला. तर या ठिकाणी एक वाक्य घेतलं मी. पहिलं वाक्य काय आहे की I shall learn a poem. Okay, I shall learn a poem. मग आय म्हणजे काय? आय म्हणजे काय? या फॉर्म मध्ये सांगा. मी तुम्हाला वारंवार म्हटलं, तुम्ही मला अर्थच सांगताय, मागच्या दोन पिरियड पासून सांगतोय मी. आता याच्याकडे बघा, कर्ता जो काम करतो, I, we, you, he, she, it, they, हे सर्व काय आहे? हे सगळे काय आहे? सब्जेक्ट आहे. सब्जेक्ट आहे, कर्ता आहे, काम करणारे, वर्कर. वर्कर काय? I, we, he, she, it, they आणि you. Seven are the काय आहे? सब्जेक्ट आहे. सात सब्जेक्ट आहे, सात कर्ते आहेत. ह्या फॉर्म मध्ये मध्ये सांगत चालायचं. मग आय काय झाला मग या ठिकाणी? कर्ता म्हणजे सब्जेक्ट झाला. ठीक आहे. आपलं सूत्र सांगतो, या सूत्राला पाठ ठेवायचं आपला, या सूत्रानुसार चालणार आहे. नंतर प्लस त्यात काय मिळवायचं? शाल किंवा विल. तर मग काय घेतलंय आपण या ठिकाणी? I shall. आईच्या नंतर शालच येतं. I shall, we shall हे असंच येत आहे. हा, I shall, we shall हे कसं येतंय हेही आपण निरीक्षणपूर्वक पाहिलं गेलं पाहिजे. ग्रामरचा, व्याकरणाचा नियम आहे, त्या नियमाला धरून आपलं घ्यायचं. मग I shall. मग आता या ठिकाणी हे लर्न घेतलंय. लर्न काय आहे? वर्ब्स आहे. लर्न वर्ब्स आहे. मग आता इथं काय सांगितलं? व्ही वन सांगितलंय, है ना? व्ही वन सांगितलंय. व्ही वन सांगितलंय म्हणजे काय सांगितलंय? क्रियापदाचं पहिलं रूप, वर्ब फर्स्ट फॉर्म, क्रियापदाचं पहिलं रूप सांगितलं. मग आपण क्रियापदाचं पहिलं रूप घेतलं. जर समजा या ठिकाणी व्ही टू सांगितलं असतं तर काय घेतलं असतं तुम्ही? काय घेतलं असतं इथं? लर्नड घेतलं असतं. काय घेतलं असतं? लर्नड घेतलं असतं. ईडी लावली असते आपण, कारण याच्यामध्ये काही तिसरं जसं गो, वेंट, गॉन होतंय तसं याचं काही तीन रूप होत नाही. लर्न, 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 लर्न होतंय वाटतं, लर्नड. ओके. त्याच्यानंतर अ पोयम आपलं काय आहे आता? काय आपलं? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजे काय? कर्म. म्हणजे या ठिकाणी काय सांगितलं? I shall learn a poem म्हणजे काय? मी कविता शिकेल. लर्न म्हणजे शिकणे. शिकेल क्रिया झाली का? बाकी आहे, होणे बाकी आहे. शिकेल किंवा शिकणार.
शिकेल किंवा शिकणार हे कशावर कळालं ते आपल्याला? शाल वरून कळालं. कशावर आलं हे? शाल. जेव्हा जेव्हा शाल will हे वाक्यामध्ये येत असतं त्यावेळेस क्रिया ही बाकी असते किंवा क्रिया ही चालू असते. क्रिया बाकी असते किंवा क्रिया चालू असते. चालू असणं म्हणजेच क्रिया बाकी पण असते ना. आता मी जेवण करत आहे म्हणजे माझं चालू आहे ना, का झालंय? नाही, बाकी बी आहे ना, जेवण पूर्ण होणं बाकी आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा वाक्यात डोक्यात फिट ठेवायचा डाटा, जेव्हा जेव्हा वाक्यात विल किंवा शाल येईल त्यावेळेस एक तर क्रिया होणे बाकी असेल किंवा क्रिया चालू असेल. ओके, लक्षात ठेवायचं. शाल will आलं की अपूर्ण हे समजायचं, पूर्ण झालेलं नाही. ओके, चला मग या ठिकाणी काय आलं? वी म्हणजे येथे काय आलं? सब्जेक्ट. या ठिकाणी शाल will घ्यायचं असते, शाल घेतलंय, नंतर व्ही वन घेतलंय क्रियापदाचं पहिलं रूप, आणि नंतर जे काही ऑब्जेक्ट आहे ते ऑब्जेक्ट घेतलंय. त्यानंतर दुसरं वाक्य काय सांगते? You will see a fox. You will see a fox. आता यू काय झाला? सब्जेक्ट. सब्जेक्ट झाला है ना. यू काय झाला? सब्जेक्ट झाला. सब्जेक्ट म्हणजे कर्ता झाला. नियमानुसार आपण कर्ता घेतला, त्यानंतर वापरायचा असतो शाल किंवा विल. तर यूच्या नंतर विलच येते वाक्यामध्ये, यूच्या नंतर विलच येईल. मग you will हे फर्स्ट फॉर्म घेतलं, हे काय आहे? सी. सी काय आहे? वर्ब. सी काय आहे? वर्ब. सी वर्ब आहे. व्ही वन घेतलं ना, क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं असतं. मग पहिलं रूप घेतलं, सीचं पहिलं रूप सी, दुसरं रूप सॉ, तिसरं रूप सीन, सी सॉ सीन, क्रियापदाचं दुसरं रूप. आणि अ फॉक्स हे कोल्हा आहे, हे जे काय आहे हे ऑब्जेक्ट आहे. काय आहे? ऑब्जेक्ट. You हा जो काही यू आहे, तू घ्या किंवा तुम्ही घ्या, तू तुम्ही कोल्हा पहाल किंवा पाहणार, बाकीच आहे म्हणून पहाल घ्या किंवा पाहणार घ्या, आपल्याला जो अर्थ योग्य वाटतोय वाक्यानुसार तो आपण घ्यायचा आहे, पहाल किंवा पाहणार. त्याच्यानंतर एक वाक्य घेतलंय, we shall play cricket. We we काय आलं माझ्या इथं? सब्जेक्ट आला, सब्जेक्ट. त्याच्यानंतर we shall, you will येते तसं we shall येते, वी शालच येईल, वी शालच येईल, वी शालच घ्यायचं, you will असं काही घ्यायचं नाही. या ठिकाणी जे आहे we shall, प्ले. प्ले काय आहे? वर्ब आहे. क्रियापदाचं काय घ्यायचं आपला? पहिलं रूप. मग प्ले हे क्रियापदाचं पहिलं रूप आहे. आणि जर तुम्हाला दुसरं रूप म्हणलं असतं तर काय झालं असतं? प्लेड झालं असतं. मग इथं पहिलं रूप प्लेड क्रिकेट. आणि क्रिकेट काय आहे? क्रिकेट आहे ऑब्जेक्ट. म्हणजे we shall play cricket म्हणजे काय? आम्ही क्रिकेट खेळू, खेळू, खेळू किंवा खेळणार. बाकी आहे, it is remaining आहे, बाकी आहे, होणं बाकी आहे. खेळू किंवा खेळणार. ठीक आहे. शाल will आल्यानंतर काय समजून घ्यायचं? क्रिया चालू आहे किंवा बाकी आहे. त्याच्यानंतर पुढचं वाक्य, He will eat a mango. He काय आहे? सब्जेक्ट आहे, कर्ता. त्याच्यानंतर ही विलच येणार. सहाय्यकारी क्रियापद जे आहे, ऑक्झिलरी जे आहे, विलच येणार. हिच्या नंतर विल येणार. ठीक आहे. त्याच्यानंतर first form, first form eat. दुसरा म्हणलं असतं तर एट, तिसरं म्हणलं असतं तर it, eight, eaten. मग इथं फर्स्ट फॉर्म घेतला ईट. आणि कशाचं आहे ते आपलं कर्म काय आपलं ऑब्जेक्ट जो आहे आपलं तो आंबा खाण्याचा आहे. म्हणजे मी आंबा खाईन किंवा खाणार, मी आंबा खाईन किंवा खाणार. ओके. त्याच्यानंतर She will write a letter. She काय आहे? सब्जेक्ट. Will हे ऑक्झिलरी सहाय्यकारी क्रियापद आहे. हा, शी will. Right काय आहे? वर्ब. ते किती रूप घ्यायचंय? पहिलं रूप. म्हणून घेतलं राईटचं, राईट हे फर्स्ट फॉर्म घेतलं. सेकंड फॉर्म काय आहे? Third form return. मग त्या ठिकाणी सूत्रानुसार फर्स्ट रूप आपण या ठिकाणी घेतलं राईट. त्याच्यानंतर अ लेटर म्हणजे पत्र लिहिण्याचं जे काही काम आहे, जे ऑब्जेक्ट आहे आपलं, ते ऑब्जेक्ट या ठिकाणी म्हणजे काय, ती पत्र लिही किंवा ती पत्र लिहिणार, बाकी आहे, लिहित आहे असं होईल. They will speak English. They काय आहे? सब्जेक्ट. Will हे काय आहे? सहाय्यकारी क्रियापद, ऑक्झिलरीज म्हणतो आपण, सहाय्यकारी क्रियापद. हे कोणत्या काळात घ्यायचं असतंय? शाल will कोणत्या काळात घ्यायचं असतंय? भविष्यकाळ किंवा बाकी असेल ते. मग भविष्य काळामध्ये चालू भविष्यकाळ असेल, पूर्ण भविष्यकाळ असेल, चालू पूर्ण भविष्यकाळ असेल, तर कोणताही काळ असेल त्यात विल राहणार आहे भविष्यकाळ. ठीक आहे. मग they will, त्यानंतर स्पीक. स्पीक काय आहे? वर्ब. वर्बचं किती रूप घेतलं आपण?
First form. स्पीकचं दुसरं रूप काय होईल मग? तिसरं रूप स्पोकन. मग या ठिकाणी फर्स्ट फॉर्म घेतला स्पीक आणि त्यानंतर इंग्लिश हे आपलं या ठिकाणचं जे काय आहे ऑब्जेक्ट, म्हणजे जे कर्म आहे ते ऑब्जेक्ट म्हणजे काय, ते इंग्रजी बोलेल किंवा बोलणार, ते इंग्रजी बोलणार या स्वरूप. त्याच्यानंतर आता या ठिकाणी डायरेक्ट आपण काय घेतलं, कर्ताच घेतला. मी तुम्हाला म्हणलं ना I, we, she, he, it, they, you, आणि या ठिकाणी डायरेक्ट रामच घेतला. म्हणजे ही म्हणजे तो, तो कोण आहे? राम आहे का सीता? ही राम. मुलगा आला तो, ही तो, तो राम. मग राम घेतला आपण. Ram will go to school, Ram will go to school म्हणजे राम काय झाला मग? सब्जेक्ट, कर्ता झाला, हा करणारा झाला. विल आपण ऑक्झिलरी म्हणजे आपण या ठिकाणी सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं असतं भविष्य काळामध्ये साध्या. त्यानंतर व्ही काय, गो काय आहे? व्ही वन आहे क्रियापदाचं पहिलं रूप गो. दुसरं रूप काय आहे? दुसरं रूप. मग आपल्या नियमानुसार फर्स्ट रूप घेतलं आपण गो. नंतर काय काम आहे आपलं ते टू स्कूल म्हणजे काय आहे? राम शाळेला जाईल किंवा राम शाळेला जाणार बाकी आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला क्रिया ही होणे बाकी आहे किंवा क्रिया चालू आहे हे दाखवायचं असेल तर शाल किंवा विल घ्यायचं असतं. साध्या भविष्य काळामध्ये काय असतं? सब्जेक्ट घ्यायचंय, जो सब्जेक्ट घ्यायचा आहे जो कर्ता आहे, त्यानंतर शाल किंवा विल घ्यायचं आहे, बरोबर आहे. त्यानंतर क्रियापदाचं किती रूप घ्यायचंय? पहिलं रूप घ्यायचंय आणि ऑब्जेक्ट आहे जसं तसं ठेवायचं असतं आणि ते वाक्य आपल्याला पूर्ण करायचं असतं. अशा स्वरूपामध्ये हा साधा भविष्यकाळ आहे. आता आतापर्यंत आपण पाहिलं साधा वर्तमान, साधा भूत, साधा भविष्य काळातले म्हणजे आपण बारा काळापैकी काय केलं आपण तीन काळ बघितले. आता किती काळ राहिले? पुन्हा नऊ काळ राहिले. नऊ काळामध्ये पण साधा बघितलाय. त्यानंतर उद्या कोणचा बघू? चालू, चालू वर्तमान, चालू भूत, चालू भविष्य, बरोबर आहे. ते उद्या बघू आपण चालू वर्तमान. ओके, छानसं लिहून घ्या. लाल दाखवून स्टॉप.